सांगली मिरज रोडवरती असणारे हे क्रीडा संकुल, या क्रीडा संकुलमध्ये जी काही दयनीय अवस्था आहे याबद्दल माझ्या दर्शकांनी मला विनंती केली आहे की क्रीडा नगरीमध्ये असणारी जी दुर्दशा आहे ते जाऊन बघा. तर आत्ता आपण या गेटमधून एंट्री करतोय आणि आत गेल्यानंतर ज्या दुर्दशा आहेत त्या तुम्हाला स्टेप बाय स्टेप दाखवतोय. चला, आता आपण सांगली मिरज रोडवरती जे हे क्रीडा नगरी आहे किंवा याला आपण म्हणतो क्रीडा संकुल, संकुलच्या आपण ह्या ट्रॅकवरती आहोत. हा मोठा एवढा ट्रॅक आहे. ही मुलं मुली या ठिकाणी प्रॅक्टिस करत असतात आणि ह्या ट्रॅकच्या बाबतीत माझ्याकडे अनेक लोकांची तक्रार आली की रोज एक नवीन विषयामध्ये हा विषय मांडावा, कारण का शेकडो विद्यार्थी सकाळ संध्याकाळी या ठिकाणी प्रॅक्टिससाठी येत असताना हा जो ट्रॅक आहे तो पूर्ण फपुट्याचा आहे आणि हा फपुटा किंवा हे धुरळा हा जो उडतो या धुरळ्यामुळं या विद्यार्थ्यांचं आरोग्य धोक्यात आहे की त्यांना तो फपुटा त्यांच्या नाकावाटे वगैरे त्यांच्या फुफ्फुसात जातो वगैरे, त्यांना जो त्रास होतो तो त्रास होऊ नये म्हणून मी क्रीडा अधिकाऱ्यांना विनंती करतो की क्रीडा अधिकारी साहेबांनी हा ट्रॅक जो आहे याच्यामध्ये डेव्हलप करावा, त्याच्यासाठी जो काही निधी वगैरे आहे तो पालकमंत्र्यांना विनंती करून घ्यावा अशी मी त्यांना विनंती करतोय. आणि ही जी काही मुलं प्रॅक्टिस करतात त्यांच्या आरोग्याला जो काही धोका निर्माण होतोय तो धोका होऊ नये याची त्यांनी खबरदारी घ्यावी अशी मी क्रीडा अधिकाऱ्यांना विनंती करतो. आणि आत्ता मी क्रीडा अधिकारी साहेबांना भेटायला मी जात आहे. आता आपण जे बाहेर बघितलं होतं की ज्या ठिकाणी लोकांची तक्रार आहे की या ठिकाणी हा धुरळा उडतो, हा माती आहे, फपुटा उडतो, ही जी काही तक्रार माझ्याकडे आली होती, विशेष करून आमच्या सांगलेवाडीचे रघुनाथ आप्पा पाटील यांनी सांगितलं होतं, तर त्याबद्दल जे क्रीडा अधिकाऱ्यांना मी विचारलं तर क्रीडा अधिकारी साहेबांनी मला सांगितलं की त्या ठिकाणी हे सिंथेटिक पद्धतीचं तो ट्रॅक बनणार आहे. आणि या ठिकाणी आपण डाव्या साईडला जर बघितलं तर हे सिंथेटिक पद्धतीचा ट्रॅक केलेला आहे. अशा पद्धतीचा ट्रॅक बनवण्यासाठी या साहेबांनी प्रशासनाकडून पंधरा कोटी रुपयाची मागणी केलेली आहे आणि तो सुद्धा प्रस्ताव आता तो मंजूर होणार आहे. त्यामुळं हा जो काय धुरळा उठतो वगैरे हा जो विषय तुमचा आहे तो सुद्धा पूर्णत्वाकडे जाणार आहे. त्याबद्दल मी क्रीडा अधिकाऱ्यांचा पण आभार मानतो या बाबतीत.